यानंतर मी इथे आमंत्रित करतो आहे डॉक्टर अविनाशजी नान्हे साहेबांना. त्यांनी आपल्या समाजकार्याचा पाझर समाज बांधवांपर्यंत पोहोचवावा. डॉक्टर अविनाश नान्हे सर, आपण थोडक्यात मार्गदर्शन करावे. धन्यवाद.
प्रतिमेच्या स्वरूपात असलेले विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांना मी शतशः विनम्र अभिवादन करतो. आज अखिल ढिवर समाज विकास समितीतर्फे महाआंदोलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय माणिकजी गेडाम, उपाध्यक्ष माननीय जनार्दनजी नागपुरे सर, मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर योगेशजी दुधपचारे सर, प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रकाशजी मालगावे सर, प्राध्यापक के एन नान्हे सर, संघर्ष वाहिनीचे अध्यक्ष दीनानाथजी वाघमारे, अशोकजी शेंडे, मनोजजी केवट, माननीय प्रकाशजी पचारे आणि इतर एकलव्य संघटनेचे मुख्य संघटक सुरेशजी खंगार, सुभाषजी बुरे, सचिनजी बुरे आणि माझे समस्त वयबांधव. आरक्षणाबद्दल इथे सखोल माहिती तर होणारच आहे, तर मी आरक्षणबद्दल विशेष न बोलता मी दुसऱ्या मुद्द्यावर थोडंसं प्रकाश टाकणार आहे. आपला समाज मागासलेला आहे हे आपण ऐकतो आहे, माहीत पण आहे, पण निव्वळ मागासलेलो आहो असं म्हणून चालणार नाही, तर त्याच्यावर आपल्याला काय उपाययोजना करायची आहे ते आपल्याला आता विचार करायचे आहे. आपला मागासलं पण आरक्षणाने दूर होईलच, पर बाकी क्षेत्रामध्ये पण आपल्याला नेतृत्व निर्माण करण्याची गरज आहे. जसे की राजकारण क्षेत्र आहे, समाजकारण क्षेत्र आहे, शिक्षण क्षेत्र आहे, आरोग्य क्षेत्र आहे, प्रशासन क्षेत्र आहे, न्याय क्षेत्र आहे, प्रसार माध्यम क्षेत्र आहे, नोकरी क्षेत्र आहे.
बँकिंग क्षेत्र आहे आणि व्यवसाय क्षेत्र आहे, ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला आपलं नेतृत्व निर्माण करून आपल्या समाजाला समोर नेण्याची गरज आहे. आज बघितलं तर राजकारणामध्ये आपलं काही नेतृत्व नाही आहे. माननीय जतीरामजी बर्वे हे एकमेव खासदार सोडले तर त्यांच्यानंतर जी पोकळी निर्माण झाली ते अजून आजपर्यंत भरून निघालेली नाही. त्यामुळे त्या अनुषंगाने आपल्याला पण राजकारणामध्ये आपल्याला आपलं नेतृत्व निर्माण करायचे आहे आणि नेतृत्व निर्माण करून समाजाला विकसित करायचे आहे. बाकी इतर क्षेत्र समाजकारणामध्ये सगळ्यांचे योगदान आहेच. एकलव्य संघटनेमार्फत समाजकारण होतच आहे. माननीय दिनाजी वाघमारे हे सतत संघर्ष वाहिनीतर्फे त्यांचे पण योगदान भरपूर आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये आपले भरपूर लोक आहेत, त्या लोकांनी समोर येण्याची गरज आहे. समोर येऊन संघटित होऊन आणि जे लोक शिकलेले नाही त्यांना समोर आणण्याची गरज आहे. आरोग्याप्रती पण आपल्याला आपल्या समाजाला प्रबोधन करून त्यांचं पण आरोग्याचा स्तर उंचवण्याची गरज आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये आता आपण इतकं संस्था वगैरे आपण आता निर्मित केली आहे, त्याच अनुषंगाने जर आपण समजा आपण आपली एखादी पतसंस्था आपण तयार केली, आपल्या येथील सधन लोकांनी जर एकत्र येऊन एखादी पतसंस्था पतसंस्था तयार केली आणि छोटे छोटे व्यवसाय करण्यासाठी आपल्या मासेमार भोई समाजाला मदत केली तर ते एक खूप मोठं चांगलं कार्यक्रम राहील. मी आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी सर्वांना विनंती करतो की या विचार गोष्टीबद्दल सर्वांनी विचार करावा. नोकरीमध्ये पण आपले बरेच लोक आहेत, आपले लोक नोकरी करतात आणि चुपचाप राहतात, आपलं कुटुंब पाहतात. ते न करता त्यांनी एकत्र येऊन बाकी जे लोक अज्ञान आहेत, शिकत नाही आहेत, त्यांना आपापल्या परीने मदत करणे गरजेचे आहे. न्यायविषयकमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, कायदे माहीत नसतात. आपण विनाकारण पोलीस लोकांना घाबरत असतो, कारण आपल्याला कायद्याची माहिती नसते. आपण पोलीस लोक जे म्हणतील त्याच गोष्टींना आपण बळी पडतो आणि ते त्या आपल्या गैरमार्गाचा वापर करून आपल्यावर दबाव आणतात. म्हणून आपल्या समाजाचे माननीय चंद्राजी मेश्राम न्यायमूर्ती होते, आता सध्या रिटायर आहेत, त्यांचे त्यांची मदत घेऊन पण आपल्याला न्यायविषयक प्रबोधन सत्र घेता येईल आणि आपल्या समाजाला प्रबोधन करता येईल. असे बरेच सारे विषय आहेत की ज्याच्यामध्ये आपलं नेतृत्व करता येईल. एक एक आपलं क्षेत्र निवडलं, एकेकाला आपला त्याची कामगिरी वाटून दिली आणि त्या त्या क्षेत्राने आपला समाजात प्रगती करत राहिलो तर आपला निश्चितच आपला समाज प्रगत होत जाईल आणि आपला एक समाज सदृढ आणि विकसित समाज म्हणून समोर येईल. आजच्या प्रसंगी ही अपेक्षा बाळगून मी माझे दोन शब्द करतो. जय हिंद, जय संविधान.